नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी.
अतिवृष्टीमुळे त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत व सरसकट कर्जमाफीची मागणी करत शिवसेना किनवट माहूर विधानसभा क्षेत्राच्या वतीने ढोल वाजवा आंदोलन बुधवार दिनांक 8 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता जिजामाता चौक, किनवट येथे करण्यात आले. शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यासाठी कुंभकर्णी झोपेत असलेल्या सरकारला जागवण्याचा निर्धार शिवसैनिकांनी व्यक्त केला. या आंदोलनाचे नेतृत्व माननीय बबनराव थोरात, उपनेते व जनसंपर्क प्रमुख, शिवसेना नांदेड हिंगोली, तसेच माननीय ज्योतिबादादा खराटे, जिल्हा प्रमुख, शिवसेना नांदेड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. त्यानंतर तहसील कार्यालय येथे निवेदन देण्यात आले. या आंदोलनात तालुका प्रमुख मारुती दिवशे पाटील, शहर प्रमुख प्रशांत कोरडे, शहर संघटक किशोर बोलेणवार तसेच युवा सेना तालुका प्रमुख अतुल दर्शनवाड यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक सहभागी झाले.
अतिवृष्टीने शेतकरी हवालदिल झालेला आहे. उभी पिकं वाहून गेलेली आहेत. पिकं वाहून जाण्याबरोबरच मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे जमिनी खरडून गेलेल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी जगावं कसं असा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. अनेक शेतकरी पिकातून पैसे आल्यानंतर मुलीचं लग्न करू, मुलांचं शिक्षण करू याचं नियोजन करीत असतानाच या महाभयंकर पावसामुळे त्या स्वप्नांचा चक्काचूर झालेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये भाजप सरकारनं शेतकऱ्यांना मदत करणं अपेक्षित होतं, परंतु आज तागायत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसा जमा झालेला नाही. शेतकऱ्यांचा हा आक्रोश पाहून शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी आम्हा सर्व शिवसैनिकांना आदेश दिले होते की गावोगाव जाऊन शेतकऱ्यांना धीर द्या, आधार द्या. आणि म्हणून आम्ही 5, 6, 7 तारखेला गाव बैठका घेऊन शेतकऱ्यांना आधार दिला.
शेतकरी बोलत होते की आम्ही अडचणीत असताना कुठल्याही पक्षाचा माणूस आमच्यासोबत आला नाही, पण उद्धव साहेबांचा शिवसैनिक आम्हाला धीर द्यायला आला. आणि म्हणून दसरा मेळाव्यामध्ये आम्ही आंदोलनाची दिशा निश्चित केली. 5, 6, 7ला गाव बैठका घेतल्या, आम्ही ग्रामसभेचे ठराव घेतले आणि आज 8 तारखेला मराठवाड्यातल्या प्रत्येक तहसील कार्यालयावरती आम्ही धरणे आंदोलन आणि ढोल बजाव आंदोलन ठेवलेलं आहे. या आंदोलनाची धास्ती घेऊन काल फसव्या भाजप सरकारनं 32,000 कोटीची फसवी घोषणा जाहीर केली. त्यांना वाटलं घोषणा जाहीर केली म्हणजे हे लोक शांत बसतील, परंतु आमची मागणी अशी आहे की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे आणि कुठलाही निकष न लावता शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. परंतु हे सरकार काय करतंय? ह्या सरकारने काल MRGS मधून पैसे देऊ, NDRच्या निकष मधून पैसे देऊ, इकडून पैसे आणू, तिकडून पैसे आणू अशा नुसता घोषणा केल्या आणि अनेक अटी शर्ती घालून फक्त पोकळ पॅकेज जाहीर केलं. आमची मागणी अशी आहे की जोपर्यंत तुम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करत नाही, ओला दुष्काळ जाहीर करत नाही, हेक्टरी 50,000 शेतकऱ्याच्या खात्यात जमा होत नाही, तोपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या आंदोलनाची धग वाढत जाईल आणि गावागावातला शेतकरी येत्या 11 तारखेला छत्रपती संभाजीनगर येथे होणाऱ्या उद्धव साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या हंबरडा मोर्चासाठी मोठ्या संख्येने हजर राहील आणि सरकारला इशारा देईल, तुम्ही जर दिला नाही तर तुम्हाला घालवण्याची क्षमता आमच्यात आहे. कारण शेतकऱ्याचा तळतळाट या सरकारला सत्तेतून खाली घेतल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांच्या हितासाठी या सरकारनं त्वरित शेतकऱ्याच्या खात्यात जमा करावे, अन्यथा हे आंदोलन तीव्र होत जाईल.
दादा, येणाऱ्या 11 तारखेला विभागीय कार्यालयावर मोर्चा निघणार आहे. त्या अनुषंगाने जिल्ह्यातील शिवसैनिकांना तुम्ही काय आवाहन करता?
आम्ही 3 दिवस गाव बैठका घेतलेल्या आहेत. गावातील शेतकऱ्यांना आधार दिलेला आहे की एकाही शेतकऱ्याने आत्महत्या करता कामा नये. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते तुमच्या सोबत आहेत. या सरकारला शेतकऱ्यांची एकजूट दाखवण्यासाठी आपण सर्वांनी पक्षभेद विसरून शेतकऱ्यांसाठी लढलं पाहिजे, जातीभेद विसरून शेतकऱ्यांसाठी लढलं पाहिजे. आणि म्हणून सगळं पक्षभेद विसरून 11 तारखेला मोठ्या संख्येनं शेतकरी छत्रपती संभाजीनगर येथे येतील अशी अपेक्षा आम्हाला आहे.
ठीक आहे, धन्यवाद सर्वांना.
महाराष्ट्रातच नव्हे तर मराठवाड्यातनी पावसाने थैमान घातलं आणि शेतकरी हा देशदोडीला लागला आणि शेतकऱ्यांना सरसकट 50,000ची मदत करा आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा, गुरं ढोरं जे गेले त्यांना मदत करा, पीक विम्याचे पैसे द्या, असे विविध मागण्या घेऊन या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर येथे उद्याच्या 11 तारखेला माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांच्या या मागणीसाठी भव्य असा या ठिकाणी मोर्चा निघणार आहे. आजचं जे आमचं ढोल वाजवा आंदोलन होतं हे सुद्धा या संदर्भामध्ये शेतकऱ्यांना मदत करा म्हणूनच आंदोलन होतं. तेव्हा मी सर्व शेतकऱ्यांना, सर्व कार्यकर्त्यांना, सर्वांना आपल्या या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की उद्याच्या 11 तारखेला छत्रपती संभाजीनगर येथे लाखोच्या संख्येने उपस्थित राहावं.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.